हाय, नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. कसे आहे सगळे? बरे आहेत ना? तर बघा, आज आहे ना स्पेशल दिवस आहे आमच्या दोघांसाठी. तुम्हा सगळ्यांना तर माहिती आहे, तुम्ही सगळ्यांनी शुभेच्छा भरभरून दिले. तर यूट्यूबला झालं, फेसबुकला, इंस्टाला आणि व्हॉट्सअपला सगळ्यांनी खूप साऱ्या शुभेच्छा दिल्या. तर तुम्ही म्हणसान ताई आम्हाला माहिती नाही, ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी हा. आम्हाला माहिती नाही, नक्की तू सांग काय आहे ती, मग आम्ही पण शुभेच्छा देऊ असं तुम्ही म्हणसान. त्याच्यामुळे मी सांगते, आज आहे आमच्या लग्नाचा वाढदिवस.
वाढदिवस.
तर तुमच्या दाजींना happy anniversary.
Thank you.
Thank you. तुम्ही कधी म्हणायचं?
तुला पण happy anniversary.
<laughs> Thank you. तर बघा, आज ॲनिव्हर्सरी आमची आणि सकाळपासून अशी कामं चालू होती ना, दारी दारी धरायची कामं चालू होती. आपल्या रानात जे हरभरा पेरलाय त्याच्यासाठी ना दाजी तिकडं रानात दारी धरत होता आणि मी घरापाशी ना कांदा आहे ना तिथं दारी धरत होती. दोघांची सकाळपासून कामं चालू होती. आता 11 वाजलेत बघा आणि आता आम्ही चाललो आहे गावात. कारण आहे ना आज स्पेशल तर काय नाही बरं का, पण नाही कसं म्हणता येईल, आहे स्पेशल म्हणजे वाढदिवस, लग्नाच्या वाढदिवसाचंच काय स्पेशल नाही, पण आज आहे ना बघा गावात आहे ना म्हणजे पुरणपोळीचा स्वयंपाक बनवायचा आहे आणि परड्या भरायच्यात.
दुसरं.
म्हणजे नाही का मी 5 मंगळवार केलेले, तर आज 5वा मंगळवार आहे. तर म्हणलं जेवत्या परड्या भरायच्यात पिठा मिठाने ना पानं घ्यायची राहिली, पानं आठवणीने घ्या बरं का, बरं झालं ध्यानात आलं.
हम्म, हम्म. हम्म.
इकडे बघा हे सगळं काय टाकलं त्याच्यात तुम्ही ते,
काय नाही, मग ठेवलेलं
इकडं ना मी सगळं सामान घेतलेलं आहे आणि आईला म्हणलं मोटर बंद केली की लगेच येते म्हणलं, तर तुम्ही डाळ शिजवून ठेवा. तर सासूबाई डाळ शिजवून ठेवतात, पीठ मळून ठेवतात. मी गेल्यावरती मग भजी, कुरडे, आमटी, निवद ही सगळं बनवायचंय मला. आता इथून जाऊन मोटर बंद झाली, उरकलं सगळं, आवरलं. मी म्हणलं आज ॲनिव्हर्सरी त्याच्यामुळे हाय असं रोजच्या सारखंच नको, थोडंसं आवरावं म्हणून उरकलं आणि निघालोय आता आम्ही गावात. तर गावात गेल्यावरती मला नैवेद्य बनवायचं, दाजींना दुकानावरनं अगरबत्ती, नारळ, खडीसाखर हे सगळं सामान आणायचं आणि त्याचबरोबर मग पोळ्या बनवायच्या सगळ्या मस्त असं किलोभर डाळ शिजायला घातली, सगळ्यांसाठी जेवण आहे.
सामान हे ते.
तर सगळ्यांसाठी म्हणजे घरची सगळी आणि जी बोलवणार आहे त्यांच्यासाठी मी इकडं फोन पण केला होता भैयाला की पांडूला या म्हणून, भैयासाठी उपवास धरलेले त्याच्यासाठी आता ही ती तर येणारच आहे, पण पांडू पूजा ही सगळ्यांना या म्हणलंय. भावड्याला पण फोन करायचा राहिला, भावड्या राहिला परत म्हणेन ताय का गं पांडूला सारखं बोलवती, त्याला नाही बोलवलं तरी ती येतो.
<laughs> तर त्याला फोन कर, फोन कर.
कालच गेला इथून बघा. पूजा, भैया, नाही का पांडू ही सगळी आलेली. रातची रात इथं मुक्काम केला आणि सकाळच्या पारी गेली बघा. मी काही व्हिडिओ घेतला नाही कारण रात्रीची आलती ना, उशीर झालेला आणि आपल्या इथं लाईट नसते, व्हिडिओ काही व्यवस्थित येत नाही. आणि सकाळच्या पारी गेली दिवस उगवायला म्हणजे 7 वाजता, कारण लेकरांची शाळा असते ना त्याच्यामुळं लवकरच गेली, त्याच्यामुळे काही व्हिडिओ घेतला नाही. तर आज बघू, आली तर ठीकच आहे आणि नाही आली तर भैयाला तर यावं लागेल पाया पडायला, कारण खास त्याच्यासाठी उपवास केलेले इथं.
कारण त्याच्या
आणि आज मग जेव्हा त्या परड्या घालायचे तर लय उशीर झालाय, 3-4चा टायमिंग सांगितलाय सगळ्यांना, 4 वाजता या म्हणून.
चल.
तर दाजींकडून तुमच्या 2 शब्द ऐका. आज आहे ना आमच्या लग्नाला बरोबर 21 वर्ष पूर्ण झालेत.
तर ही 21 वर्ष तुमच्या दाजींबरोबर हसत खेळत आनंदात सुखात कसे गेले ना ते पण कळलं नाही.
मस्त मजेत.
आणि दाजींच्या लक्षात नव्हतं बरं का आज लग्नाचा वाढदिवस आहे, मी आठवण करून दिली आहे.
हम्म. नाही नव्हतं लक्षात ना, कामाच्या ह्याच्यात नव्हतं लक्षात.
आ? आणि मी हॅपी अॅनिव्हर्सरी बोलते सकाळी, तर नाही आताच नाही, नंतर आहे, नंतर कधी
नंतर नाही परत लक्षात आलं.
लक्षात आलं.
तारीख
आणि बरोबर आज 9 डिसेंबर आहे ना, तर 9 डिसेंबरमध्ये आमचं लग्न झालेलं आणि लग्नाचा वार आहे ना मंगळवारच होता, मंगळवार दिवशीच आमचं लग्न झालेलं आणि आज पण मंगळवारच आलाय.
वार मंगळवारच होता ना त्यावेळेस पण. आज अॅनिव्हर्सरी.
<laughs> गेल्या वर्षी आपण बारामतीला होतो, फॅमिली फोटो कुलूप लावले दाजींनी.
हम्म,
आता फॅमिली फोटो आम्ही सगळ्यांनी घेतलेला, ते मी आणलेला प्रिंट करून घरात लावलेला आहे बघा. ती 12 महिने झालं त्या फोटोला.
हम्म.
आणि मग काय आज स्पेशल माझ्यासाठी काय गिफ्ट मागन ती?
काय तू मागल ते. हम्म.
बरं, मी आताच नाही सांगत, नंतर सांगते.
चालतं सांग.
<laughs> काय मला तुमची साथ पाहिजे, जवळ मी आहे तर तुमची साथ अशीच राहू द्या चांगली.
सात राहणारच.
हा, तुमच्या दाजींनी लय सांभाळून घेतलं बरं का, कारण आहे ना मी लहान होते ना, म्हणजे सातवीतूनच लग्न केलेलं, त्यावेळेस काय इतकं समजत नव्हतं प्रपंचातलं, तर सगळं समजवून सांगायचं, स्वयंपाक पण येत नव्हता, सास सासऱ्यांनी व्यवस्थित स्वयंपाक पण शिकवला आणि सगळं म्हणजे सगळं समजून घेतलं, समजून सांगितलं, त्याबद्दल thank you, धन्यवाद. असंच समजून घ्या, समजून घ्या, सांगा इथून पुढं पण. आणि आणि काय
काय नाही.
हां काय
काय नाही चाललंय की.
काय चाललंय बोला आता, मी उशीर झालं बोलते, तुम्ही बोला आता, बोला.
बोल तूच. तूच बोल.
उर काही पानं तोडायच्यात, पानं व्हिडिओच्या नादात राहून जात्यान.
चल मी तोडतो.
गले आज आमच्या लग्नाचा वाढदिवस आहे, हॅपी अॅनिव्हर्सरी म्हण, हॅपी अॅनिव्हर्सरी म्हण आम्हाला.
मी तोडतो.
चल, सकाळपासून फोन मॅसेज लय येते, दारी धरत धरत सगळ्यांना फोनवरती पण बोलले आणि thank you पण बोलले. व्हॉट्सअपला भरपूर मॅसेज आले, सगळ्या ताईंनी दादांनी हॅपी अॅनिव्हर्सरी बोलले त्यांना. हॅपी अॅनिव्हर्सरी म्हण चल. हे आमचा गोल्या बघा. नाही म्हणत, म्हणतो म्हणतोय म्हणतोय. चला, दाजींनी घेतली पानं, पानं 10-15 घ्या. हे आपला घरीच पानाचा वेल लावलेला आहे बघा मस्त असा.
हम्म. झाडाला चांगले दिसत रे असे पानं झाडाला.
झाडाला दिसते चांगली, पण परड्यातनं लागतात ना निवड पान हे ठेवायचं असतं या.
5 ते 10 घेऊ का? 10.
हा घ्या. तर सासूबाईंना सांगितलं होतं की तुम्हीच तिकडं नाही का सांगा म्हणून परड्याही, आणि तुम्हीच म्हणजे नाही का आता त्यांच्या ओळखी असणार ना, कुठं किती आहेत कुठं आहेत ते सगळं त्यांना माहिती. त्याच्यामुळे आईंना सांगितलं की तुम्हीच सांगा या हळदी कुंकू लावून, सकाळ सकाळ हळदी कुंकू लावून यायचं असतं ना परड्यांना, त्याच्यामुळं मग आईंनी सकाळ सकाळ जाऊन हळदी कुंकू ही लावून आल्या बघा, सांगून आल्या. आणि आता गेल्यावरती स्वयंपाक करायचा आहे. मी जर अजून उशीर केला ना तर माझ्या नावाने ओरडत्यानच, म्हणत्यानं उपवास करते जेव्हा त्या परड्या घालायच्यात ना तूच उशीर करते, स्वयंपाक कोण मला करायला होती का म्हणत्यान. इकडे बघा हे पाणी चालू होतं, बघितलं का, अजून पण पाणी वाफ्यातनं. आताच मोटर बंद केली. तर त्या साईडचं ना हरभऱ्याचं अजून 5 का 4 व 5 वापर राहिलेत बघा भिजवायचं.
मग तेवढं भिजवलं की झालं भिजवायचं. पण म्हणलं लय उशीर व्हायला लागलाय, पहिलं गावात चला. चाफ्याची फुलं आहेत का? राहू द्या आता, जाऊ द्या. दाजींनी तोडली बघा इकडं पानं. झाली का बघू.
ठेव त्याच्यात.
काय खमंग वास आला पानांचा, देठांचा.
झाडाला चांगलं वाटतं तर.
हा वाटतेत, पण आता पाहिजेत ना. काय आज बुधवार आहे का गावातनं घ्यायला?
फुलं नाही का चाफ्याची?
सगळं कुरड्या, बेसन पीठ सगळं सगळं घेतलंय. सोडा सुद्धा हाय, अशी भरणी घेतली आणि भांडी पण घेतली तिथूनच नाही का. घरी ते इतकी जास्त म्हणजे सगळ्यांना जेवाय वाढण्यासाठी नाही का प्लेटी, वाट्या, आमटीसाठी गुळवणीसाठी ही पाहिजे असते ना, त्याच्यामुळं सगळंच घेतलंय. <laughs> सूट बडीशेप वाटलेली हाय अशी घेतली बघा.
चल चल चल, उशीर झाला मला परत येऊन मोटर चालू करायची आहे.
कोथिंबीरीची पेंडी, बेसन पीठ, कुरडं हे सगळं. हा ही ही तेलाचा डब्बा धरा पकडा. असं सगळं घरी सामान आहे आणि त्याच्यामुळे म्हणलं दुकानातून काय आणायलाच नको. जे घरी आहेत दिवाळीतलं नाही का, बेसन पीठ होतं डाळीचं, आपल्या घरी डाळ होती ना त्याचं मी बेसन पीठ केलेलं ती होतं आणि तेलाचा डब्बा आपल्या घरी दिवाळीतला होता, त्याच्यामुळे सगळं मग घरनंच घेतलंय. म्हणलं दुकानची फक्त डाळ आणा, कारण घरची डाळ आहे ना आहे पण ती शिजायची नाही, त्याच्यामुळे मग आपल्याला उगं ती डाळीला आता शिजन मग शिजन, मोकार गॅस पण वायाला जातो.
चला उशीर होते.
हा चला चला चला, गोल्याला एकदा बघा. म्हणे काय माझ्याकडेच फिरून फिरून कॅमेरा आणते मी, तोंड हातपाय पुसतोय तर हाय का नाही? तू नाटकं करते, ती मांजर कशी व्हिडिओत मी बघते किती नाटकं करते माहिती आहे का? हा तू नाटकं करत नाही. चला असू द्या, उरकते आणि जाते. तर तुम्ही सगळ्यांनी शुभेच्छा दिल्याबद्दल thank you, धन्यवाद. आणि अजून तुम्ही शुभेच्छा देणार आहेत भरभरून, त्याबद्दल आधीच धन्यवाद बोलते. तर चला दाजींनी गाडी काढली, मी जाते, बघू कोण येतंय कोण नाही आणि कसं नियोजन होतंय ती नक्कीच तुम्हाला दाखवते. तर चला.